वाडी येथे जबरी चोरी, चेन स्नॅचिंग, सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत होते. त्या जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. एक कासिम इराणी आणि मुख्तार इराणी. कासिम इराणी हा राहणारा अहिल्यानगर श्रीरामपूर इथला आहे आणि मुख्तार इराणी हा राहणारा आंबिवली कल्याण इथला आहे. हे दोन आरोपी निष्पन्न झाले. त्या आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्यांच्याकडून एकूण बावन्न सोनसाखळी चोरीचे, बतावणीचे किंवा पोलीस असल्याचे भासवून फसवणूक करण्याचे असे एकूण बावन्न गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये एकूण तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींनी ठाणे, नवी मुंबई, मुंबई तसेच कर्नाटक आणि इतर ठिकाणी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे तपासामध्ये. त्याचबरोबर या आरोपींना उद्या तीन जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. कासिम इराणी याच्यावर यापूर्वी वीस गुन्हे दाखल आहेत, तर मुख्तार इराणी याच्यावर यापूर्वी चौदा सोनसाखळी चोरी, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक तीनचे पथक अधिकचा तपास करत आहे.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
अजून आरोपी आहेत का अजून? अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
अजून आरोपी असण्याची देखील शक्यता आहे, कारण या आरोपींनी ज्या पद्धतीने गुन्हे केलेले आहेत त्यांनी हा चोरीचा माल कोणाला विकलेला आहे किंवा अजून याच्यामध्ये कोण त्यांचे साथीदार आहेत का, त्या अनुषंगाने देखील अधिक तपास आम्ही करत आहोत.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी कासिम इराणी याच्यावर यापूर्वी जबरी चोरी, सोनसाखळी चोरी, फसवणूक, बतावणी असे एकूण वीस गुन्हे दाखल आहेत, तर कासिम इराणी याच्यावर या पद्धतीचे एकूण चौदा गुन्हे दाखल आहेत.